नमस्कार, Mothers kitchen मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नऊ वर्षाचा हा पहिला सण आहे मकर संक्रांतीचा. तर त्याच्या आदल्या दिवशी जी Bhogi येते तर त्याची भाजी कशी करतात ते आज आपण बघणार आहोत. तर आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, जो खाईल भोगीची भाजी तो सदा राही निरोगी. आपण आता भाजी कशी करायची ते बघणार आहोत. हे पेरू घेतलेला आहे मी, गाजर घेतले चिरून, म्हणजे वटाणे आहेत ओले, वांग्याच्या फोडी घेतल्यात, टमाटर, वालाच्या शेंगाच्या बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत, फ्लावर. आता हे आपण शेंगदाण्याची पूड आणि तिळाची पूड करून घेतलेली आहे, धने पावडर आणि मसाला. तर आपण आता भाजी कशी करायची ते बघूया. आता भाजी करायला सुरुवात करूया आपण. तेल घालायचं दोन पळ्या, मोहरी घालायची आणि जिरे घालायचे. तर याच्या भोगीच्या भाजीसोबत आपण बाजऱ्याची भाकरी आणि खिचडी करतो भोगीला. आता आपण सगळ्या एक एक करून भाज्या टाकणार आहोत. हे वाल टाकला, गाजर, फ्लावर, मटार घालायचे, वांग टाकायचं चिरलेलं आणि पेरू घालायचा. याची खमंग अशी भाजी लागते मस्त. आता याच्यामध्ये मसाला घालूया आपण. तर हा काळा मसाला दोन चमचे घालणार आहे, गरम मसाला, तिखट एक चमचा, हळद, धनेपूड एक चमचा. आपण आता हे सगळे मसाले टाकलेले आहेत, मिक्स करू. आणि आपण ही रस्साही करू शकतो किंवा कमी रस्स्यावाली कोरडी पण भाजी करू शकतो नुसतं वाफेवरती. मी थोडी रस्सा करणार आहे, त्याच्यामुळे थोडं पाणी घातलंय. थंडीचे दिवस असते आणि त्यामुळं तिळाचे पदार्थ हे खाल्ले जातात. आपण हे भाजीमध्ये तिळाचा कूट केलेला आहे तर तो भाजीमध्ये टाकणार आहोत. हे दोन चमचे तिळाचा कूट घालायचा आणि दोन चमचे हे शेंगदाण्याचा कूट आहे, शेंगदाण्याचा केलेला कूट.
तर हे शेंगदाण्याच्या कुटामुळं छान लागते भाजी, तिळाच्या आणि शेंगदाण्याच्या कुटामुळं, किंवा ग्रेव्ही करून सुद्धा टाकू शकतो आपण याच्यामध्ये टमाटा आणि कांद्याची. तर आता ही आपण झाकण ठेवू याला आणि दहा मिनिटं शिजू देऊ. थोडी लो फ्लेमवर शिजू द्यायची थोडीशी. शिजत आली आपली भाजी, बघू आपण. वाव, काय मस्त घमघमाट सुटलाय सगळा भाजीचा. तर आता आपण सर्व करायला काढू याला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही भोगीची भाजी बाजरीची भाकरी आणि खिचडी सोबत नक्की ट्राय करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून कमेंटमध्ये तुमचे विचार कळवा.